तारक मेहता बघता बघता चपात्या करताना तवा पोळून घेतलेला आहे आणि आता रडते की दुखतंय म्हणून.
होय, मी रडते.
रडली सकाळीच गाईज. तर आमची मॅडम सांगते की 7:30 वाजून 15 मिनटं, 7:30 वाजायच्या अगोदर 15 मिनटं.
हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. तर स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्लॉगमध्ये. तर आता सकाळचे वाजलेले आहेत 9:30. तर आज ना मला तर खूप उठायला उशीर झाला आहे आणि नंतर उठल्यानंतर मी अगोदर नाश्ता बनवला, नंतर आंघोळ केली, कारण नेहमी तर अगोदर आंघोळ करते नंतर नाश्ता बनवते, पण आज ना मला उशीर झाला.
अच्छा.
तर काहीच आज नाश्त्यामध्ये बनवलेला आहे फोडणीचा भात, ठेचा आणि रोटी. एकदम छान, मला रोटी खूप आवडते, फोडणीचा भात पण आवडतो आणि हिनं केलेला आहे. आणि या नाश्ता करायला.
नहीं.
तर काय आमचे आता जेवण करून झालेलं आहे आणि एकदम बरं वाटतंय, पोटात थोडंफार गेलं नाही, एकदम मस्त वाटतंय. आणि काय विशेष म्हणजे आज जरा आमच्या मॅडमनी करामत करून घेतलेली आहे. आणि
काय केली मलाच माहित नाही.
हे बघा इथे तू एक करंगळी दाखव, दाखव ना, दाखव ती दुसरी उलटा हात करून. हे बघा गाईज, एवढं मोठं पोळून घेतलेलं आहे. आणि स्वयंपाक करताना तारक मेहताचे दुष्परिणाम आहेत.
मार साले का खोपड़ी तोड़, खोपड़ी तोड़ साले का.
तारक मेहता बघता बघता चपात्या करताना तवा पोळून घेतलेला आहे आणि आता रडते की दुखतंय म्हणून.
होय, मी रडते.
रडली सकाळीच गाईज. त्याच्यावर आता आयोडीन टाकायचं, मग बघ किती आग होती.
नाही राहते ते थोड्या दिवसांनी राहते. तर स्वयंपाक करताना हात भाजतच असते.
Women.
हो का? दुसऱ्याचे तर कधी भाजलेले पाहिले नाहीत मी.
ते
मागे पण एकदा तुझे बोट भाजले होते.
काय ते सांगाय ना कोणता तरी, ते हाताला चटका बसल्याशिवाय भाकर मिळत नाही.
कुठलं? नाही नाही, तव्यावर हात ठेवायचा मग. हां. आणि हां गाई, दुसरं म्हणजे आज विशेष म्हणजे घड्याळीचा वेळ. घड्याळीचा वेळ सांगताना तुम्ही कसं सांगताय? तर आमची मॅडम सांगते की 7:30 वाजून 15 मिनटं, 7:30 वाजायच्या अगोदर 15 मिनटं. आज उठली किती वाजता?
हो.
सांग ना, सांग ना.
मी का नाही, आज मला थोडा लेटच झाला. मी 7:45 ला उठले.
गाईज आज नाही नाही गाईज, अगोदर मी विचारलं होतं, मी विचारलं नाही तसं अगोदरच तिनं सांगितलं की आज मी 7:30 वाजून 15 मिनिटाला, म्हणजे 7:45 नाहीचे तर, किंवा 7 वाजून 45 मिनटं असा पण time सांगितलं नाही. आता ती 7 वाजून 45 मिनटं सांगते. तर अगोदर म्हणत होती की 7:30 वाजून 15 मिनिटाला उठले. म्हणजे तिला याच्यातला फरक कळत नाही की 7:30 7:45 म्हणजे किती, 8:15 म्हणजे किती, किंवा 7:15 म्हणजे किती, 6:45 म्हणजे किती.
नाही कळत नाही.
हां हां, आता सांग.
तसं आहे ना, म्हणजे अगोदरपासून ती सवय झालेली आहे की 7:45, 7:15 असंच टायमिंग ऐकायचा पण आणि सांगायचा पण. मग त्यामुळे ते पाहुणे आणि ते सव्वा नाही कळत.
हो का? आम्ही बी तसं ऐकलेलं आहे, मला तर कळतंय.
नाही पण नाही काय की नाही
7:15 म्हणजे किती?
नाही ना माहित. नाही पण म्हणजे 7:15, 7:45 असंच म्हणत असते मी. सुरुवातीपासूनच ती सवय आहे मला, ते सव्वा आणि पाहुणे नाही कळत.
नाही पण हे असा कोण time सांगते का, 7:30 वाजून 15 मिनिटाला मी उठलो म्हणून?
अहो ते गेलं तोंडातून.
हो.
<laughs> म्हणजे मला तर 7ला उठायचं होतं ना, हा ना, 7ला मी नेहमी उठते ना, 7ला उठायचं होतं, पण आज उठली 7:30 वाजून.
हम्म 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 15 मिनिट. गाईज बघा, अजून पण तोच time, 7:30 वाजून 15 मिनिटं. त्याला किती म्हणतात?
ती सवय
7:45 म्हणतात की 8:15 म्हणतात त्याला?
नाही मम्मा, नाही करणार माझ्याकडे धरा ना.
गाईज video बघताना नक्कीच कमेंटमध्ये हे तुम्ही सांगा की हे time तुम्हाला पण कळतंय का नाही ते. आणि इकडे तर आम्हाला तर बिलकुल कळत नाही आहे, अजून पण कळत नाही 7:45 आणि 8:15 म्हणजे किती.
नाही ती सवय आहे ना, ते तोंडामध्ये तेच येते, ते सव्वा आणि पावणे येतच नाही.
बरं ठीक आहे, 7:45 म्हणजे 7 वाजून 45 मिनिटं. आता राहील लक्षात.
हा
तर गाईज उद्या नक्कीच विचारूया आणि उद्याच्या video नक्कीच बघा, जे की ध्यानात राहते की नाही ते.
हा, म्हणजे कसं लक्षात राहते ते, पण कसं होते माहितीये का, म्हणजे ती सवय आहे ना पहिल्यापासून, मग ते time तोच म्हणजे सांगताना तोच तोंडामध्ये यायचा असं होते.
वाह,
तर गाईस यांनी सांगितल्यानंतर पण मी थोडंसं मला कन्फ्युजन होत होतं, नंतर मग यांनी थोडंसं मला समजून सांगितलं. तर ज्यांना कळत नाहीत की सव्वा आणि पाहुणे यामधला फरक, त्यांना मी सांगणार आहे. म्हणजे अगोदर मला बी कळत नव्हता म्हणा, मग म्हणजे कसं माहिती आहे का, तर गाईज आता माझ्या फिक्स टायमिंग लक्षामध्ये राहील आणि मी ते सांगेल आता सव्वा आणि पावणे, पण ते कसं सवय असल्यामुळे तोंडामध्ये तेच येणार.
बात तो सही है। <laughs>
तर गाईज आता कसं उन्हाळा सुरू झालाय ना, तर आत्ताच झालं उन्हाळा सुरू, तर एवढं ऊन तापतंय ना खूप, आणि बाहेर गेलं ना गरमी होते आणि कसं वेगळंच ऊन लागते. तर आहे ना, आज तर आम्ही आज कुठे जाणार नाहीये.
तर काही आजचा vlog आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तर बिलकुल विसरू नका. तर चला भेटूया नंतरच्या vlogमध्ये. Bye bye.